नमस्कार, Megha's Recipe मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी अगदी झटपट असा बटाटा घालून मसाले भात बनवणार आहे. बऱ्याच वेळा मसाले भात करण्यासाठी घरी भाज्या उपलब्ध नसतात, तर फक्त बटाटा घालून मसाले भात कसा बनवायचा ते आज मी दाखवणार आहे. तर हा मसाले भात मी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये अगदी झटपट तयार होतो. त्यासाठी एक मोठा चमचा कुकरमध्ये तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर तमालपत्रीचं पान, दोन चक्रीफुलाच्या पाकळ्या, दोन लवंग, दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. हे खडे मसाले थोडे तेलामध्ये परतून घेऊ. जे घरी खडे मसाले उपलब्ध आहेत ते तुम्ही घालू शकता. आता खडे मसाले परतून झाल्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा उभा चिरलेला घालू आणि चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. मऊसर होई तोपर्यंत कांदा मी भाजून घेतलेला आहे किंवा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, अर्धी अर्धी कट केलेली हिरवी मिरची घालू. त्याचबरोबर एक चमचा आलं लसूण पेस्ट घालू आणि आलं लसूण पेस्ट तेलामध्ये परतून घेऊ. आलं लसूणचा उग्र वास जाई तोपर्यंत आलं लसूण पेस्ट मी परतून घेतलेले आहे. आता यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो घालू, उभा असा चिरून घेतलेला आहे. कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा चांगला परतून घेऊ. कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा थोडा मऊ होई तोपर्यंत मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद घालू. अर्धा चमचा घरगुती कांदा लसूण चटणी वापरलेली आहे. तुम्ही कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. चवीनुसार मीठ, एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर एक मीडियम आकाराचा बटाटा साल काढून चिरून घेतलेला आहे. तो चिरलेला बटाटा घालू. तर जास्त मोठ्या पण बटाट्याच्या फोडी नाहीत आणि लहानसुद्धा नाहीत. तर मी एक वाटी तांदळासाठी एक मीडियम आकाराचा बटाटा चिरून घातलेला आहे. आता बटाटा आणि मसाले चांगले तेलामध्ये परतून घेऊ. तुम्ही आवडीनुसार यामध्ये अजून भाज्या घालू शकता. बटाटा आणि मसाले चांगले परतून घेतल्यानंतर भिजवलेला यामध्ये तांदूळ घालू. तर मी लांब दाण्याचा बिर्याणीचा तांदूळ दहा मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवलेला, तांदळामधलं पाणी काढून टाकलेला आहे. आता हा भिजवलेला तांदूळ यामध्ये घालू. तुम्ही आवडीनुसार कोणतेही तांदूळ वापरू शकता. तांदूळ आता मसाल्यांसोबत हलक्या हाताने परतून घेऊ किंवा मिक्स करून घेऊ. म्हणजे काय होतं, भिजवलेला तांदूळ आहे तो तुटत नाही. तांदूळ मसाल्यामध्ये चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये गरम पाणी घालू. तर एक वाटी तांदूळ घेतलेला, त्याच्या दुप्पट म्हणजे दोन वाटी मी गरम पाणी घालणार आहे. गरम पाणीच घालायचं म्हणजे भात अगदी झटपट आणि मोकळा सुटसुटीत तयार होतो. पाणी घातल्यानंतर थोडं मिक्स करून घेऊ.
तर आता भाताला चांगली उकळी आलेली आहे. गॅस मीडियम करून कुकरचं झाकण लावू आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या फक्त दोन शिट्ट्या करून घेऊ, म्हणजे अगदी झटपट असा भात तयार होतो. मीडियम गॅसवरती कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे. मस्त असा झटपट फक्त बटाटा घालून मसाले भात तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. आता चमच्याने अगदी अलगद हाताने आपण भात मिक्स करून घेऊ. तर थोड्या वेळानंतर थंड झाल्यानंतर अजून मोकळा सुटसुटीत असा हा भात तयार होतो. बटाटासुद्धा चांगला मऊसर असा शिजलेला आहे. गरम गरम हा मसाले भात खायला एक नंबर असा लागतो. डाळीची आमटी किंवा वरण यासोबतसुद्धा खायला मस्तच लागतो. तुम्हाला जर हा बटाटा घालून मसाले भात आवडला असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.